उंबरपाडा येथे वैशाख पौर्णिमेनिमित्त हरिनाम सप्ताह उत्साहात साजरा. उंबरपाडा, तालुका सुरगाणा येथे सालाबादाप्रमाणे गेल्या सोळाव्या वर्षापासून गुरुपंथी व अखिल भारतीय नाथपंथी परिवार यांच्या विद्यमाने भव्यदिव्य असा सोहळा गुरुवर्य देवीदास महाराज उर्फ देवी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. सुरगाणा पेठ दिंडोरी, गुजरात राज्य सह गुरुमाऊली देवी महाराज यांच्या हस्ते अकरा मंदिरांची उभारणी करण्यात आली आहे. साडेतीन दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज, हरिभक्तपरायण दीपक महाराज, हरिभक्तपरायण योगेश महाराज बोराडे, काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण मनुबाबा शिवारपाडा यांच्या उपस्थितीत हरिनामाच्या गजरात सांगता करण्यात आली. शेवटच्या दिवशी मानाची देवकाठी मिरवणूक करण्यात आली व रात्री सात ते नऊ वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. उंबरपाडा परिसरातील हजारो नाथपंथी भाविकांच्या उपस्थितीत रात्री साडेनऊ वाजता अग्निराडीचा कार्यक्रम गुरुमाऊली देवी महाराज यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अग्निराडीचा कार्यक्रम पाहण्यासाठी उंबरपाडा परिसरातील मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुरुदेव दत्त संस्थानचे जयराम महाराज, दामूबाबा गवडी, रोहिदास गहिले, दिनकर गांगोटे, गोटीराम महाराज, कमळकर महाराज, शरद महाराज, सीताराम महाराज, भरत महाराज, विष्णू खंडबाईत, सुनील राऊत, दशरथ महाराज, लक्ष्मण बाबा, नामदेव महाराज, जीपर महाराज, शांताराम भालेराव, मधुकर खंबायत, मोतीराम गायकवाड, अशोक जाधव, विनायक कराडे, मुरलीधर धूम, गणपत धूम, यादव धूम, मनोज राऊत, पुंडलिक राऊत, अशोक रंजन, अरुण रंजन, सागर रंजन, हनुमान गायकवाड, अरुण कांबळे, गणेश पवार, गोविंद घोरपडे, हेमंत महाले आदींनी परिसरातील नाथपंथींची हजेरी लावली, सहकार्य केले.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र. तया ठेविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पश्चिमेस वाहे गोदावरी आणि नर्मदा, शोधून काढली थेट पवित्र जागा. अशा ठिकाणी कोण ब्रह्मचारी मिळाला, नमस्कार माझा सद्गुरु नवनाथ बाबाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.
माझं नाव मनोहर शिवराम राऊत मनुबाबा. मी सोळा वर्षापासून या गावामध्ये येत असतो. नवनाथांचा एक कार्यक्रम असतो, कानिपनाथांची उत्सव असतो आणि बोधी नावाच्या वृक्षाखाली खाली बोध झाला आणि त्या टायमापासून सोळा वर्षापासून अखंडित ही नाथांची सेवा मी करत आलो. आणि त्याच माध्यमातून माझे गुरुबंधू देवीदास बाबा यांच्या सानिध्यात आणि मी गु गुरुबंधू असल्या नात्याने मी सहकार्य नेहमी करत असतो. आणि या कालखंडामध्ये आजही माझं कीर्तन काल्याचं होतं आणि याच्या अगोदर नेहमी कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी असतो. मी पहिला पायी पायी येतो होतो, आज गाडीने येतो. या माध्यमातून मोठ्यात मोठा कार्यक्रम आजपर्यंत एवढा मोठा झाला का पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला आणि असा कार्यक्रम कुठेही होत नाही. पण हा एक तळमळीचा पहिल्यापासून आमच्या सद्गुरूंनी सच्चिदानंद केरोबाबा, केरोबाबांचे सत्शिष्य देवराम बाबा, कुंद्या बाबा यांनी आम्हाला बोध केल्यापासून आम्ही गुरुबंधू एकत्र हा कार्यक्रम करत असतो. आजपर्यंत सुद्धा आजही मंडप चालू आहे, आजही मंदिर चालू आहे आणि या मंदिरामध्ये सर्वांनी सर्व भाविक भक्त जमा होऊन हा मोठ्यात मोठा नवनाथांचा उत्सव असतो. याच्यामध्ये दिंडी मिरवणूक, पालखी मिरवणूक, रथ मिरवणूक असे कार्यक्रम सर्व महाराष्ट्रभर, गुजरात, त्याचप्रमाणे पेठ, सुरगाणा, दिंडोरी, त्याचप्रमाणे इगतपुरी अशा भागाभागांमध्ये, त्र्यंबकेश्वर अशा भागाभागांमध्ये हा कार्यक्रम चालू असतो. याच्या पुढे अजून चालू राहणार आहे. जोपर्यंत माझा आत्मा आहे तोपर्यंत मी माझ्या गुरुबंधूंना हे सहकार्य करत राहणार आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कळवण तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.